ही शाखा कोणाच्या बापाची नाही.
आपला माझा कुठेतरी त्यांना नायनाट करायचा असतो म्हणून त्यांनी हे केलं. त्यामुळे अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी मी आज या शिवसेना पक्षात प्रवेश केलेला आहे.
जाऊ दे, पुढच्या वेळेला तुम्हाला मिळेल असा करत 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 त्यांना निवडून आणण्यासाठी आपण चर्चा केलेली आहे. आता माझं म्हणणं आहे, होऊनच जाऊ दे,
कितीतरी नासके असे जे कार्यकर्ते असतात की ज्या कार्यकर्त्यांना आपल्यापासून जळण असते, आपल्यापासून दुःख होतं.
आता मागे हटायचं नाही.
नाही हटायचं.
आणि मी आता तुम्हाला सांगतो, मी पण तेवढा टोकाचा आहे आणि कसे निवडून येतात आता,
या साहेब, आम्हाला बस बस.
काही किंमत मोजावी लागली तरी चालेल.
मुंबई महानगरपालिकेत चार टर्म नगरसेविका राहिलेल्या आणि अगदी कालपर्यंत ठाकरेंच्या शिवसेनेत असलेल्या राजूल पटेल यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आणि ठाकरे गटाला मोठा धक्का दिला. त्यानंतर अंधेरीत शाखेच्या ताब्यावरून शिंदे विरुद्ध ठाकरेंच्या सेनेचा वाद सुरू झालाय. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत शिंदे विरुद्ध ठाकरे संघर्षाची ही नांदी तर नाही ना, याची चुणूक अंधेरीतील घटनेत दिसून येते. अगदी विधानसभा निवडणुकीत राजूल पटेल ठाकरेंसोबत होत्या. ठाकरेंचा उमेदवारही निवडून आला. भाजपच्या भारती लवेकर यांचा ठाकरेंच्या हारून खान यांनी पराभव केला. त्यानंतर आता राजूल पटेल यांनी ठाकरेंची साथ सोडून शिंदेंची वाट धरली. याचं कारण राजूल पटेल यांनी पक्षप्रवेशावेळी दिलं. त्या काय म्हणाल्या पाहूयात.
स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत ते तर ठीक आहे, पण त्यातल्या त्यात पक्षात आज चाळीस वर्ष मी पक्षात एक कार्यकर्ती म्हणून काम करते. पक्षाने माझ्यावर न्याय केला आहे, मी असं नाही सांगणार की पक्षाने अन्याय केला, मी असं नाही सांगणार की पक्षामुळे मी आज मी जे काही आहे ते पक्षामुळे आहे, पण त्यातल्या त्यात कितीतरी नासके असे जे कार्यकर्ते असतात की ज्या कार्यकर्त्यांना आपल्यापासून जळण असते, आपल्यापासून दुःख होतं आणि म्हणून आपला माझा कुठेतरी त्यांना नायनाट करायचा असतो म्हणून त्यांनी हे केलं. त्यामुळे अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी मी आज या शिवसेना पक्षात प्रवेश केलेला आहे. आणि शिवसेना पक्षात मला माहिती आहे शिंदे साहेबांनी आज अडीच वर्षात जे चांगल्या प्रकारे कामं केली, लोकांना खूप चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे, सामान्यातल्या सामान्य माणसांना भेटतात. अशा या शिंदे साहेबांच्या बरोबर कार्य करण्याची मला एक आनंद संधी मिळेल. कुरघोडीचं राजकारण असतं, कुरघोडीच्या राजकारणामुळे मी आज कुठेतरी फसली होती, पण मला तेव्हा असं वाटलेलं की पक्षाच्या पुढे काही नाही म्हणून मी करत होती. पण पक्षाच्या पुढे पक्षाने जेव्हा आपण मेहनत केल्यानंतर आज पक्षाने तर चांगला मान सन्मान दिला, पण जे कार्यकर्ते असतात, जे विभागातलं जे नाचकं काम करतात, अशा लोकांसाठी मला हे पक्ष सोडा.
राजूल पटेल यांच्या या पक्षप्रवेशानंतर अंधेरी शिवसेनेच्या शाखेबाहेर ठाकरेंच्या सैनिकांनी गर्दी केली आणि शाखेची चावी आमच्या हातात द्यावी, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीनं शाखा ताब्यात घेऊ असा पवित्रा घेतला.
यावेळी विभाग प्रमुख अनिल परब यांनी शाखेबाहेरच उभं राहून राजूल पटेल यांच्यावर टीका करत निवडणुकीत जागा दाखवून देऊ असं खुलं आव्हान दिलंय.
आणि तुम्ही आणि आम्ही सर्व शिवसैनिकांनी ज्यांना डोक्यावर घेऊन आपण नाचलो, आज शेवटी त्यांनी गद्दारी केलेली आहे.
Shame shame.
आता ही गद्दारी कशासाठी केली? पैशासाठी केली का पदासाठी केली, ही त्याची त्यांनाच माहिती आहे.
त्यांची जागा वाचवण्यासाठी.
बाहेरची ज्या काय बातम्या आम्हाला मिळत आहेत, कदाचित पैसे मिळाले असतील, कदाचित काय अजून काही मिळालं असेल, परंतु मला एक गोष्ट माहिती आहे, मी आज मुद्दामून ताबडतोब इथे आलो एवढ्यासाठी, कारण ही जी शाखा आहे ना, ही शाखा वाचवण्यासाठी शिवसैनिकांनी आपलं रक्त दिलेलं आहे. मी त्या घटनेचा साक्षीदार आहे.
आहे.
मी सकाळपासून त्या दिवशी इथे उभा होतो. पोलिसांची त्या दिवशी आपली खूप मारामारी झाली.
हो हो सर.
आपण पोलिसांना मारले, पोलिसांनी आपल्याला मारलं, पण आपण शाखा सोडली नाही. शेवटी कोर्टाकडे आपल्याला ही शाखा तोडावी लागली. परंतु ज्या दिवशी शाखा तोडली त्या दिवशी इथेच उभं राहून मी भाषण केलं होतं की ही शाखा आपण पुन्हा एकदा उभी करू, आपण सगळे मार्ग करू, परंतु ही शाखा पुन्हा उभी करू.
फोटो आहे. सत्य आहे सर, सत्य सत्य.
आणि त्या हिशोबाने ही शाखा परत उभी राहिलेली आहे. मी आज इथे फक्त हेच सांगायला आलोय, ज्यांना असं वाटतंय की ज्यांचं दुसऱ्या पक्षात जाऊन खूप भलं झालंय त्यांना लक लागो, त्यांना त्यांचे पैसे लकाला लागो, त्यांना जे काय मिळायचं ते मिळो. फक्त एकच गोष्टीची मी तुम्हाला खात्री द्यायला आलोय की आपल्याला ही शाखा सोडायची नाही.
हम तुम्हारे साथ हैं.
ही शाखा कोणाच्या बापाची नाही आहे.
बस
मला आठवतंय,
बस बस.
मला असेल, भागवत असेल,
नाही कुणाच्या बापाची.
भागवत असेल, आपला संतोष होता, अक्षरशः डोका आपटून आपटून इथे रडत होते, जाऊन जाऊन दगड मारत होते आणि अशा सगळ्या ठिकाणच्या ताकदीवरती शाखा उभी राहिली.
थांबा थांबा.
मी आता पोलिसांना सांगणार आहे, युद्ध करू नका या शाखेसाठी, गपचूप या शाखेची चावी आणून द्या, नाहीतर शाखा ही शाखेचं ताळं तोडून आम्ही शिवसेना.
वेळेला तुम्हाला मिळेल असा करत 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 त्यांना निवडून आणण्यासाठी आपण चर्चा केलेली आहे. आता माझं म्हणणं आहे, होऊनच जाऊ दे,
बस बस.
आता मागे हटायचं नाही.
नाही हटायचं.
आणि मी आता तुम्हाला सांगतो, मी पण तेवढा टोकाचा आहे आणि कसे निवडून येतात आता,
या साहेब, आम्हाला बस, बस.
काही किंमत मोजावी लागली तरी चालेल, काही करावं लागलं तरी
सोडायचे नाही साहेब.
गुजरातचं तिकीट काढून त्यांना पाठवू.
चालेल, पण या विभागात मी तुम्हाला परत सांगतो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा.
अंधेरीतील ही घटना मुंबई मनपा निवडणुकीच्या संघर्षाचा ट्रेलर म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता खरा पिक्चर कसा असेल, संघर्ष कुठवर जातो आणि नेमकं कुठं जाऊन थांबतो हे पाहावं लागेल.